अतिशय चटकदार कुस्ती लागते. पैलवान हनुमंतरावजी मिसाळ कुस्ती घ्या आतमध्ये. महाराष्ट्रातली एक स्टार, अतिशय चांगली कुस्ती. चला लक्ष्मण आणि प्रकाश चला पुढं. पुकारले त्यांना येत असेल तर येतील, अन्यथा कुस्ती मैदान शेवटची कुस्ती लागलेली आहे. 4 ते 5 वेळा पुकारीला विक्रम गायकवाडला. ज्याला यायचं आहे त्याच्या अंगामध्ये कष्ट आहे, तो थांबत नाही. महादेव मुसळे या कुस्तीला पंचायत प्रकाश काळे आटपाडी हातवरती आणि लक्ष्मण जाधव परांडा. दिसण्यावरील जाऊच नका, ती कुस्ती क्षेत्रातली वादळ आहे दोन्ही. आणि घुटना डावावरती महाराष्ट्र चॅम्पियन ओंकार हुलगे शिवधडीचा बेंबळ्याचा पैलवान विजय झालेला आहे. कुस्ती लक्ष्मण जाधवाची प्रकाश काळेची बघा, एक आग आहे दुसरा वाघ आहे. माननीय श्री जीवन बापू लांडे यांच्यातर्फे पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन ओंकार हुलगेला 200 रुपयाचं बक्षीस. प्रकाश काळे महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि पैलवान लक्ष्मण जाधव तोही कुस्ती क्षेत्रातला स्टार पैलवान आहे. माणिकांना लांडे यांच्यातर्फे पैलवान ओंकार हुलगेला 100 रुपये. विक्रम गायकवाड मोहोळ आणि पैलवान महेश बिचोकुले गाराकोले खणखणीत कुस्ती पहा. जीवन बापू आणि घोट्यातून पट प्रकाशने काढलेला आहे. थांबणे त्या दोघांच्या रक्तातच नाही. हो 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 हो, घर चक्कर कुस्ती आहे. कुस्ती क्षेत्रातली जाणकार त्यांनाच माहिती ती कुस्ती काय आहे. मोठ्या तडपेनं प्रकाश घोटला होता. आकाश जगताप पैलवान सोन्या चांदीचे व्यापारी यांच्या मनाला आनंद वाटून आकाश जगताप तर्फे मला कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आणि कौतुकाची थाप टाकलेली आहे. India is my country, Pandharpur is my beautiful city, कुस्ती आणि Bajrang Bali is my property. माझी चार्जिंग केलेली बॅटरी. पैलवान विक्रम गायकवाड तोही सिकंदर शेखची आठवण करून देणारा पैलवान आहे. तिकडं पैलवान लक्ष्मण जाधवानं पट काढलेला होता आणि प्रकाश काळेनं मोठ्या तडपेनं तो हल्ला धडकवलेला. ते वाघाच्या काळाचे पैलवान आहे दोन्ही. गाठ पडली ठका ठका. कुस्ती जोडणाराचं मात्र कौतुक आहे. ती कुस्ती काय जोडली आहे. जाऊ द्या वाकरीची गाडी, समाधान वसतात, व्यवस्थित जावा. नंदू देवकर हजर आहेत, त्यांचे स्वागत आहे. वाकरीची तालमीची गाडी निघालेली आहे, गाडीकडे जावा.
भोसले साहेब डीसीसी बँक यांच्यातर्फे ओंकार हुलगेला 500 रुपये. गुणी पैलवान आहे. लांब काळे साहेब डीसीसी बँक हुलगे पैलवानला बक्षीस आलेला 100 रुपयाची घेऊन जा इकडं. ओंकार ओंकार हुलगेला सतीशराव मुसळे महाराष्ट्र चॅम्पियन शुभम मुसळेचे वडील यांच्यातर्फे 100 रुपयाचं बक्षीस. सौरभ पवार यांच्यातर्फे पैलवान ओंकार हुलगेला 200 रुपयाचं बक्षीस. एटीएमचं मशीनच घेऊन बसल्यात सौरभ पवार. आला की ओंकार इकडे, ओंकार इथे या, बक्षीस घेऊन जावा. 200 रुपयाचं बक्षीस. सौरभ पवार यांच्यातर्फे, शिवाजी मुसळे यांच्यातर्फे सुद्धा 100 रुपयाचं बक्षीस पैलवान ओंकारला. महेश बिचुकले आणि विक्रम गायकवाड हे काटेकी टक्कर कुस्ती आहे. ओ काय कुस्त्या जोडल्यात. मैदान पाहावं परित्याला जावावं. भैरवनाथाची यात्रा आणि बालाजी खरात आणि परमेश्वर गाडे काय कुस्ती चालली. बालाजी खरात आज अनेकांचं मन जिंकलं. महाराष्ट्रात सर्वाधिक दमाला पैलवान असताना परमेश्वर गाडे त्या पैलवान बरोबर एक तास झालं कुस्ती चालली आहे. बालाजी खरात ऑलराऊंडर कुस्ती करा की टाळ्या त्या कुस्तीसाठी हो, टाळ्या करा की. मी 10 वर्ष तालमीत कोल्हापूरला होतो, 13 वर्ष निवेदन क्षेत्रात. आजच्या मैदानामधली काटेकी टक्कर कुस्ती चालली आहे. जशी शुभम चव्हाणची पैलवान विजय शिंदेची, तशी विजय आखाड्यामध्ये लक्ष्मण जाधवाची प्रकाश काळेची, पैलवान परमेश्वर गाड्याची पैलवान लक्ष्मण पैलवान बालाजी खरातची, पैलवान महेश बिचुकल्याची विक्रम गायकवाडची. टेलर साहेब काय माल जोडलाय हो. ओ प्रकाश काळे, नामदेव बडरेचा पट्टा, लंबेरेस का घोडा. काय कुस्तीत लक्ष्मण जाधवाला हरवणं सोपं आहे का? करा की टाळ्या. चला पैलवान प्रशांत जगताप, चला आखाड्यामध्ये.